धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि जालना येथे आमरण उपोषण करणारे दीपक बोराडे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी समस्त धनगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं आणि याप्रसंगी समाजानं आरक्षणाचा प्रश्न तातडीनं मार्गी लावावा अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. यावेळी समाजाचे बबन रानगे, संतोष कोळेकर, राजेश तांबवे, संजय पटकारे लाडुदा, संजय वाघमोडे, डॉक्टर विजय गोरड, संपत रुपणे, डॉक्टर संदीप हजारे, दत्ता बोडके, अमोल गावडे, संदीप हजारे कागल, कैलास काळे, शहाजी शीद, रावसो रानगे, शिवाजी राजे रानगे, मेघना गावडे, सीमा झोरे, योगिता घुले, अमर पुजारी, सिद्धू दिवटे, प्रकाश गोरड, संजय काळे, सागर बोडके, लिंबाजी हजारे, राघू हजारे, बबलू फाले, अमर पुजारी, दीपक ठोंबरे, राजू पुजारी, तमाजी शिरोळ व इतर समाजातील बांधव उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
समस्त धनगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं आज आपण कलेक्टरना निवेदन दिलेलं आहे. जालन्यामध्ये आपले समाज बांधव दीपक बोराडे यांचं गेले 8 दिवस उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला शासनाच्या वतीनं कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. आजपर्यंत अनेक मंत्र्यांनी, आमदारांनी, मुख्यमंत्र्यांच्या, सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्याला बारामतीच्या ज्यावेळेस आंदोलन होतं त्यामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये प्रश्न सोडवतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं. परंतु आता हजारो कॅबिनेट झाल्या, परंतु असा प्रश्न आपला सुटलेला नाही. म्हणून करता कोणीतरी त्यासाठी आवाज उठवला, त्याला आपण पाठिंबा देणे हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून प्रत्येकानं आपली चूल वेगळी मांडण्यापेक्षा परवा शिरोळमध्ये अमरनं त्यासाठी एक बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये ठरलं की बाबा आपण त्यांना कलेक्टरना निवेदन देऊया. आणि त्या निवेदनात त्यांनी पण आव्हान दीपक बोराडेंनी केलं होतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये.